राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
यांची पुण्यतिथी आपण या गावामध्ये आज साजरी करतोय. खरं म्हणजे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या सांग यांच्याबद्दल सांगायचं झालं तर डॉक्टर साहेब आपली जी आजची भारतीय जनता पार्टी आहे तिची जी मदर पार्टी जनसंघ तिचे ते संस्थापक अध्यक्ष. ज्या वेळेला आपला देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर या देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये डॉक्टर साहेब उद्योगमंत्री होते, केंद्रीय कॅबिनेट मिनिस्टर त्यांच्याकडे अशी जबाबदारी होती. पण त्या केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देऊन कुठेतरी सरकारचे जे योजना आहेत त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाही असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आणि जम्मू काश्मीरचा जो विषय होता की जम्मू काश्मीर या देशामध्ये असल्यानंतर सुद्धा आपल्याला त्या देशामध्ये व्हिसा घेऊन सण त्या राज्यात जायचं होतं, अशी त्यावेळची परिस्थिती होती. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यांनी सरकारचा विरोध केला आणि आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. कारण त्यांचं एक ध्येय होतं की हा देश अखंड आहे, जम्मू काश्मीर या भारताचा अविभाज्य घटक आहे, अशी त्यांची धारणा होती. त्यामुळे त्यांनी सरकारचा विरोध करून मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही कार्यकर्ते आणि ते त्यांनी मिळून भारतीय जनसंघाची स्थापना एकोणावीसशे एक्कावन्न साली केली. त्याच्यानंतर त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये बिना व्हिसा घेता त्यांनी प्रवेश केला आणि त्या ठिकाणी जो उमर अब्दुल्ला त्या ठिकाणी होता, फारुख अब्दुल्ला, त्यांनी त्यांना अटक केली आणि दुर्दैवी त्यांचा तेवीस जून एकोणावीसशे त्रेपन्न साली दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यानंतर संपूर्ण भारतामध्ये रान पेटलं आणि केंद्र सरकारला आणि तिथल्या जम्मू काश्मीर सरकारला दो निशान, दो विधान, दो प्रधान ही जी संस्कृती होती ती बंद करून त्यावेळचा व्हिसा कॅन्सल करून फक्त धारा तीनशे सत्तर त्यावेळेस त्यांनी लागू केली. आणि अशा पद्धतीनं डॉक्टर साहेबांचं खूप मोठं योगदान या देश अखंड करण्यामध्ये आहे. आपण सर्वजण त्यांना या दिवशी आपण आठवण करू. मी सर्वांना विनंती करेल की दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून त्यांना आदरांजली व्हायची.